तेच संस्कार रूपाने पुढच्या पिढीत परावर्तित होत असतं, हे आमच्या लक्षात येत नाही. विवेक आणि वैराग्य आमच्यात का पाहिजे? आम्ही पुढची पिढी आमच्या मतानुसार वागत नाही हे जेव्हा आम्ही तक्रार करतो तेव्हा आम्ही आमच्याकडे बघितलं पाहिजे. आम्ही आधीच्या पिढीचं कितपत ऐकलंय, ऐकतो का? तो विवेक आमच्याकडे होता का की जो आमच्या ऐकण्याचा विवेक आमच्या पुढच्या पिढीत येईल? बरीच मंडळी अशी आहेत माझ्या ओळखीची की ज्यांची मुलं आपल्या इथं संस्कार शिबिराला येतात. आम्ही सकाळी 5:30 वाजता उठवतो, रात्री 10पर्यंत त्यांचे कार्यक्रम असतात. 8व्या दिवशी गेल्यानंतर आता 7 दिवस सकाळी 5:30ला उठलायस तू, आता 10 वाजेपर्यंत झोप. आम्ही 7 दिवस त्यांना संस्कारांच्या पिपात जरी बुडवून ठेवलं तर उरलेले 350 दिवस हे मुलं असतात, लहान मुलं, हे तुमचंच अनुकरण करत असतात, तुमचंच बघत असतात, हे लक्षात येत नाही. आम्ही आमच्या मुलांच्यासाठी किंवा पुढच्या पिढीसाठी इन्व्हेस्टमेंट करतो. आम्ही 2 घरं घेऊन ठेवले, त्यांना काही काळजी नाही, 5 पिढ्या बसून खातील एवढं आम्ही मिळवून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही आर्थिक स्वरूपात करतो, पण आमचे आचरण आणि आमचे विचार, आमचे संस्कार यांची इन्व्हेस्टमेंट आम्ही पुढच्या पिढीत करतो का? जिथं आम्ही कमी पडतो, कारण का ते जे आमच्याकडं नाही ते आम्ही दुसऱ्याला देऊ शकत नाही. कुठेतरी आम्ही कमी पडतोय आणि ते जर पुढं जायचं असेल तर आम्हाला आमच्या वागण्यामध्ये बदल करावा लागेल. आणि तो आमूलाग्र बदल घडायचा असेल तर सर्वप्रथम आम्हाला विचारसरणीत बदल करायला लागणार आहे. आमचे विचार बदलले तर आणि तरच आम्ही पुढची पिढी घडवू शकतो. आज काय आहे की हे दुर्दैव आहे की आज आम्ही आमच्या नातवंडांच्यावर संस्कार करू शकत नाही, आम्ही आमच्या मुलांच्यावर संस्कार करू शकत नाही. आमचे नातवंड पाळणाघरात जातात आणि तिथं जे काही बघतात त्याच्यावरनं त्यांच्यावर हळूहळू संस्कार होत जातात. हे दुर्दैव आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पहिल्यांदाच म्हणलं तसं, आता इतक्या वयात आम्ही काय बदलणार हे जर आमचं वाक्य असेल तर लहानपणावर त्यांच्यावर झालेले संस्कार आम्ही मोठेपणी सुद्धा बदलू शकणार नाही. आणि त्यानंतर कुठंतरी आम्हाला वाटेल की आम्ही असताना सुद्धा आमची पुढची पिढी आमच्या विचारानुसार वागत नाही, आमच्या घराण्याच्या विचारानुसार वागत नाही. आमचे संस्कार, आमची विचारसरणी ही पुढच्या पिढीला देण्याचे दिवस जवळपास संपलेले आहेत. हे दुर्दैव आहे, पण परत कुठंतरी आणणं गरजेचं आहे. कारण का रुखवत असतो लग्नात, रुखवत, बरोबर? तसे रुखवतात ठेवण्यासारखी एखादी कापसाची छानशी काठी करून घेतली, त्याच्यावर काहीतरी डेकोरेशन केलं, काहीतरी टिकल्या वगैरे चिकटून वगैरे वगैरे छान दिसायला जरी छान असली तर त्याचा आधार घ्यायला उपयोग आहे का? दिसायला छान दिसते पण आधार घेता येईल का? नाही. तसं शिस्त लावायसाठी कडकपणा लागतोच, तो कडकपणा असावाच लागतो, नाहीतर काहीही होतं. भले तुम्हाला प्रपंच करायचा आहे, भले तुम्हाला परमार्थ करायचा आहे, काहीही करायचं असेल. म्हणून समर्थांनी म्हणलेलं आहे, प्रपंच करावा नेटका मग पहावे परमार्थ विवेका. असं म्हणलेलं नाही आहे करा नेटका प्रपंच मग करा परमार्थ, असं म्हटलंय का? नाही, तुम्हाला जमेल तसा परमार्थ करा. नाही, आम्ही जाऊ तेव्हा परीक्षा असते का हो? आता परीक्षांचेच दिवस सुरू आहेत, काही 10वीच्या 12वीच्या परीक्षा संपल्या, पण बाकीच्यांच्या परीक्षा आहेतच सुरू सुरू. म्हणजे ज्यांचे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचे पालक होते त्यांनी महिनाभर रजा काढली असेल त्या दरम्यान, आता आमच्या मुलाची परीक्षा आहे, रजा काढूया किंवा त्या दिवशी रजा काढूया. मला एक कळा, वर्षभर तो अभ्यास करत असताना रजा काढली नाही, परीक्षेच्याच दिवशी रजा काढून उपयोग काय आहे? म्हणजे तुम्ही व्यवहारी सुद्धा नाही येतो. आम्ही म्हणतो आम्ही बी प्रॅक्टिकल आहे होतो बुवा, आम्ही त्या दरम्यान रजा काढली आणि तो अभ्यास करत असताना नाही, आमच्या तेवढ्या टूर्स होत्या कंपनीच्या, म्हणजे तो अभ्यास करताना बघितलं नाही आणि तो ज्यावेळेला एका ठिकाणी स्थिर होऊन परीक्षा देतोय त्यावेळेला आम्ही घरात.
विचार करा, आम्ही कुठे प्रॅक्टिकल आहोत? समर्थांच्या इतकं प्रॅक्टिकल कोणी नाही, म्हणून समर्थ ओळखायला शिका. समर्थांचं जे एकूण साहित्य आहे किंवा वाङ्मय आहे त्याचा अभ्यास का करायचा, की सर्वात प्रॅक्टिकल संत कुठले असतील तर समर्थ. कारण का त्यांना जे मी बऱ्याच ठिकाणी सांगतो, ज्यांच्यामध्ये तारतम्य नाही, समय सूचकता नाही, हजार जवळपणा नाही, ते समर्थांचे भक्त कधीच होऊ शकत नाहीत. आमच्यात तारतम्यच नाहीये. बरेचशी लोक सेवेसाठी येतात आमच्याकडं. बुवा आमटी घेऊ? अरे वाटी रिकामी दिसत हो म्हणून विचारलं. अरे मग घ्यायची. ज्याला वाढतोय ना तो सांगेल तुला नाही का होते. बुवानी विचारायचं ना, बुवाना विचारायचं नसतं त्याला आमटी का वाढू का म्हणून, बरोबर ना? हे तारतम्य आम्हाला पाहिजे का नकोय? हे फक्त एक उदाहरण दिलं. बऱ्याचशा गोष्टी असतात आम्हाला, आम्ही बऱ्याच ठिकाणी, बरं काही ठिकाणी आम्ही इतके वाहवत जातो भावनेच्या भरात, जे कंट्रोल्ड भावना ठेवतात तेच विवेकी असतात आणि ते समर्थ शिष्य असतात. भावनेच्या भरात वाहून जाणारा कधीच सत्शिष्य होऊ शकत नाही. आणि आम्ही सगळे भावनेच्या भरात वाहत जाणारे आहोत. नाही होत? विचार करा. म्हणून मी तुम्हाला म्हटलं, मी फक्त आरसा दाखवणार आहे, बाकीचा विचार तुम्ही करायचा. आम्ही कुठे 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 चुकत आलो होतो. बरं, ह्या त्रुटी आहेत, आम्ही बदलू शकतो. हे आधीच जे आम्हाला ठेचा लागले असतात हे कशासाठी? आम्ही फक्त म्हण म्हणतो की पुढच्यास ठेच मागचा शहाणा, पण मागचा कधीही शहाणा होत नाही. त्यांनी फक्त प्रसंग बघितलेला असतो, घटनेची वेदना अनुभवलेली नसते. म्हणून ठेच लागून सुद्धा शहाणा कोणीही होत नाही. ज्याला ठेच लागली नाही तो शहाणा होत नाही, त्याला ठेचच लागावी लागते. एखाद्याच्या बघा, डॉक्टर मलम करतात, बँडेज लावतात, पण त्याची जाणीव दुःखाची, त्या वेदनेची डॉक्टरांना आहे का? जखम झालेली आहे, पू झालेले आहे, कापूस घेतात, करतात का नाही?
वेदना आम्हाला होतात, पण त्यांचं एकच असतं, प्रॅक्टिकल आम्ही म्हणतो ना, ते असतात की त्याच्यावर जमलेले जे काही मळ आहे तो निघून जावा, हा त्यांचा हेतू असतो. तुम्हाला दुःख व्हावं किंवा तुम्हाला वेदना व्हाव्यात हा हेतू नाही. आणि मुळात म्हणजे आम्ही कुठे कमी पडतो माहिती आहे काय? आम्ही हेतूनही कमी पडतो आणि विचारांनीही कमी पडतो. आम्हाला इथं येण्याचा आमचा हेतू काय आहे हा विचार करू आम्ही. आमचा इथं येण्याचा हेतू काय? फक्त 3 दिवसाचं शिबिर आहे हाय का? का स्वतःमध्ये बदल करून घ्यायचा हा हेतू आहे? मग त्यासाठी चिंतन करावं लागतं आणि त्यासाठी आमच्याकडे वेळ आहे नाही. आम्ही सगळे स्मशान वैराग्य म्हणतात ना, त्यापैकी आहोत. गडावर आल्यानंतर समर्थ समर्थ समर्थ, खालती उतरायला लागलं की लगेच फोन, आम्ही इतक्या वाजेपर्यंत पोचतो, घरात कोणी असेल तर मग यायला आम्हाला उशीर होईल, आम्ही बाहेरनंच जेवण करून येऊ, तुम्ही काय आमची वाट बघू नका, आमच्यासाठी स्वयंपाक करू नका, उद्या आम्ही शिळं खाणार नाही. होतं की नाही? मग विचार करा, कुठे बदलतो आम्ही? बदलण्यासाठी जो आवश्यक घटक असतो की मनाची निग्रहता, तो आमच्यात निग्रहच नाहीये. आमचा हेतूच हा असतो की फक्त शिबिराला जायचं आणि यायचं. शिबिरात जाऊन आम्ही काय शिकतो? एक मस्त कार्टून आलं होतं. एक जज विचारतात की एक शिक्षक विचारतात, हु वॉन्ट चेंज? सगळेजण हात वर करतात. आणि दुसरं वाटतं, who want to be change? कोणी हात वर करत नाही. बरोबर ना? आम्ही त्या बाबतीत एक उदाहरण देतो चांगलं, की शिवाजी प्रत्येक जणाला जन्माला यावा असं वाटत असतो, पण आपल्या नाही, शेजारच्या घरात. बरोबर ना? हे वाक्य माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतःची केलेली योग्य ओळख आहे.
हे मी प्रामाणिकपणे सांगतो. का? शिवाजी जन्माला यायचं असेल तर आम्ही जिजाऊ कुठे आहोत की आमच्या पोटी शिवाजी जन्माला येईल? विचार करा ना, आम्ही कुठे? आम्हाला राम यावासा वाटतो, पण आम्ही कौसल्या आहोत का? आम्हाला वाटतो कृष्ण पोटा यावा, पण आम्ही देवकी आहोत का यशोदा आहोत की आमच्या पोटी कृष्ण जन्माला येईल? आम्ही यापैकी काही नाही आणि तरीही आमची इच्छा असते की आमच्या पोटी हे सगळे जन्माला यावं. त्यासाठी त्याग लागतो, त्यासाठी विचार आणि आचार यांची एक बैठक लागते. त्याशिवाय अशी महापुरुष पोटी जन्माला येत नसतात. आणि तरीही आम्हाला वाटतं की आम्ही चांगले विचार करतो. ज्या विचारातून कोणत्याही जीवाचं वाईट चिंतलं जात नाही त्या विचाराला विवेकी विचार म्हणतात. इतकं सोपं आहे. आणि ह्या विचाराने इंद्रियांच्याकडून घडणारं आचरण म्हणजे वैराग्य. इतकी सोपी व्याख्या असते, पण जे सोपं असतं ना ते आम्हाला आचरण करायला अवघड जातं. सोपं असतं. वैराग्य म्हणजे काय? आता माझ्या आईचं उदाहरण देतो. 4 वाजता बाबांना चहा प्यायची सवय होती आणि आईला 3 ते 5 विश्रांती घ्यायची सवय. बाबा 4 वाजता गेले किचनमध्ये की आई आतून ओरडायची, ते दुधाचं भांडं चहासाठी वापरू नका. बरोबर की नाही? पटलेलं उदाहरण आहे. म्हणजे मी खऱ्या गृहिणी त्यांनाच म्हणतो की जे दुधाचे पातेलं मोलकरणीला घासायला देत नाहीत त्या खऱ्या गृहिणी. बाकी सगळी भांडी घास, आम्हाला सुद्धा घास, पण दुधाचं पातेलं नको. बरोबर ना? का? दूध नासेल. बरोबर? दूध सध्या किती रुपये लिटर आहे? 70 रुपये. आपण जास्तीत जास्त 1 लिटर घेतो एका वेळेला आणि तेवढं तापवतो. वाया गेलं तर किती रुपये वाया जाणार आहेत? 70, बरोबर? आणि इतकी वर्ष सुद्धा आम्ही आमचं भांडं घासलं नाहीये, किती रुपये वाया गेले?
विचार करा ना, किती रुपये वाया गेले?